निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील बसस्थानकात अनेक दिवसांपासून टवाळखोरांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट सुरू असून हे टवाळखोर मद्यप्राशन करून बसस्थानकात भाईगिरी करताना दिसत आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांवर हुकूमत गाजवणे, मुलींची छेड काढणे, बसस्थानकातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना दमदाटी, शिवीगाळ असे प्रकार सर्रास सुरू असून प्रशासनाचे या गोष्टीकडे मात्र कानाडोळा असल्याचे उपस्थित प्रवासी आणि विद्यार्थ्यांकडून ऐकण्यात आले.
पिंपळगाव बस स्थानकावरती आजवर फार टवाळखोर मुलं इथे येऊन गाड्या रेस करणं, दारू पिऊन मुलींना छेडणं व अनेक असे भरपूर प्रकार घडत आहेत. दुसरी गोष्ट, मुले इथे येतात दारू पिऊन मोठमोठे हेडफोन्स बाळ्या लावून कोण कसे कोण कसे मुलींना छेडतात. अशा मुलांवरती प्रशासनाने लक्ष घालावे व यांना शिक्षा द्यावी. दारू पिऊन मुलं इथे पार्किंग करतात बस स्थानकावरती व जे प्रशासनाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना शिवीगाळ करतात. तर ह्याकडेही प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. तर ह्याकडे जरूर लक्ष घालण्याची फार गरज आहे.
सदरील टवाळखोरांच्या दहशतीने विद्यार्थी आणि प्रवाशांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. तरी स्थानिक प्रशासन आणि पिंपळगाव बसवंत पोलिसांनी यामध्ये लक्ष घालून टवाळखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवासी, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि नागरिकांकडून होत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी तुषार जनफळे, पिंपळगाव बसवंत.